नमस्कार. पाऊस पडायला लागली की आपल्याला खमंग कुरकुरीत अशी भजी खावी वाटतात. तर आज आपण नेहमीच ती ती कांदा भजी खाण्यापेक्षा मूग डाळीची एकदम कुरकुरीत अशी भजी बनवणार आहोत. सोबत पुदिन्याची चटणीसुद्धा बनवणार आहोत आणि सोडा इनो न वापरता ही भजी बनवली आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. इथे एक वाटी मूग डाळ तीन ते चार तासासाठी मी भिजत ठेवली होती आणि पाहू शकता डाळ व्यवस्थित भिजली आहे. आता ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची आहे. साईडला मी इथे तीन ते चार चमचे डाळ काढली आहे, ती आपण नंतर वापरणार आहोत. नंतर याच्यात हिरवी मिरची घातली आहे आणि लसूण पाकळ्या घातल्या आहेत. नंतर एक चमचा जिरे घालायचा आहे आणि पाणी न वापरता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला मी डाळ फिरवली आहे, ती एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये ती साईडला काढलेली डाळ घालायची आहे. अशी डाळ घातल्यामुळे भजी खाताना खूप छान लागतात. नंतर इथे हळद पावडर, धना पावडर घातली आहे आणि बारीक कट केलेला कांदा, भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे. एक चमचा ओवा क्रश करून घातला आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भजी बनवताना आपल्याला सोड्याचा अजिबात वापर करायचा नाही. अशी सुद्धा ही भजी एकदम कुरकुरीत होतात. आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर भजी सोडून घ्यायची आहे आणि मिडियम गॅसवर छान क्रिस्पी होईपर्यंत भजी आपल्याला ही तळून घ्यायची आहेत. एकदा अशी ही मूग डाळीची भजी नक्की बनवून पहा, खायला खूप टेस्टी लागतात, शिवाय अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. तर इथे बघू शकता दोन्ही साईडने छान लालसर होईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. आणि सोबत मी पुदिन्याची चटणी बनवणार आहे. पुदिन्याच्या चटणीसोबत ही भजी खूप छान लागतात, एकदा नक्की करून पहा. तर पाहू शकता भजीला छान कलर आला आहे. आता आपण ही भजी काढून घेऊयात. खूप कुरकुरीत ही भजी तयार होतात आणि तेलकट अजिबात होत नाहीत. तर अशाच पद्धतीने मी इथे सर्व भजी तळून घेणार आहे. आणि आता आपण चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी पुदिन्याची पाने, कोथिंबीर, आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. हे सगळं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये अद्रक सॉरी एक चमचा जिरे घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ आणि थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे.
तर झटपट अशी ही आपली पुदिन्याची चटणी बनवून तयार होते. मी वाटीत इथे चटणी काढून घेतली आहे आणि भजी मी इथे तोडूनसुद्धा दाखवत आहे. एकदम कुरकुरीत अशी ही भजी बनवून तयार होतात. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.